मित्रांनो नमस्कार. एक बरबरी शेळी, एक सोजत शेळी आणि शिरोई अजमेरी सहा बोकड विक्रीसाठी आहेत साबिया गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला हे चार बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. यातला डावीकडचा शिरोई बोकड आहे 9 महिन्याचा, वजन 45 ते 50 किलो पर्यंत. आणि उजवीकडचे तीन अजमेरी बोकड आहेत, वय 4.5 महिने, सरासरी वजन 25 ते 30 किलो पर्यंत. हे चार बोकड क्वालिटीमध्ये बोकड आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. आणि यानंतर हे दोन अजमेरी बोकड पहा, यातला एक 8 महिन्याचा आहे, एक 11 महिन्याचा, वजन 45 ते 55 किलोपर्यंत. हे दोन अजमेरी बोकड, 8 महिन्याचा एक, 11 महिन्याचा एक. आणि यानंतर हे पहा, यातली डावीकडची सोजत शेळी 6 दात फ्रेश, उंची 35 इंच, दुसऱ्या व्यताला 2 महिने गाभण, किंमत सांगितलेली आहे 12,500 रुपये. आणि उजवीकडची बरबरी शेळी 8 दात फ्रेश, उंची 28 इंच, ऑफर किंमत 7,100 रुपये. या दोन शेळ्या साबिया गोट फार्म, रेंदाळा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.